नाशिक विभाग शिक्षक मतदारसंघासाठी मतदान होत आहे. Vivek Kolhe, संदीप गुळवे हे रिंगणात आहेत, तर Mahendra Bhavsar, Kishor दराडे सुद्धा रिंगणात आहेत. नाशिक विभाग शिक्षक मतदारसंघासाठी मतदान होत आहे. Vivek Kolhe, संदीप गुळवे, त्याचप्रमाणे Kishor दराडे, Mahendra Bhavsar हे रिंगणात आहे. यांच्यामध्ये ही लढत पाहायला मिळणार आहे. एकूण 21 उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात आहेत. एकूण 69,368 शिक्षक मतदार आपल्या मतदानाचा हक्क बजावणार आहेत.
कुठलेही आरोप असू द्या, कुठलेही असू द्या, माझा विजय हा निश्चित आहे. कारण माझा गेल्या 34 वर्षापासून मी शिक्षण क्षेत्रामध्ये वकिली करतो, त्यामुळे तळागाळापर्यंतच्या शिक्षकाशी माझा संबंध आहे. शिक्षकांना मी न्याय दिला आहे, त्याच्यामुळे तो मतदार माझ्यासोबत असल्यानंतर कुणीही वरचे लोक किंवा आणखी कुठलेही आरोप असले तरी माझ्या उमेदवारीवर किंवा माझ्या विजयावर कुठलाही परिणाम होणार नाही.
याचा आढावा घेतला आमचे नाशिकचे प्रतिनिधी किरण गोटूर यांनी, पाहूयात.
आज नाशिक शिक्षक विभाग मतदारसंघात देखील मतदानाची प्रक्रिया पार पडतोय. अशा पद्धतीनं सकाळपासून जे आहेत मतदार हे मतदान करण्यासाठी रांग लागल्याच्या वेगवेगळ्या मतदान केंद्रावरती आपल्याला बघायला मिळतोय. नाशिक विभागामध्ये जर आपण विचार केला तर नाशिक विभागात 5 जिल्हे येतात. या सर्व नाशिक विभागात हे जवळपास 90 मतदान केंद्र आहेत. या सगळ्या मतदान केंद्रावरती मतदार आपला आज हक्क बजावणार आहेत. खरं तर वेगवेगळ्या अंगाने ही संपूर्ण निवडणूक जी आहे ती रंगलेली आहे. अनेक कारणामुळे ही निवडणूक हे चर्चेत आली आणि आज मतदार जे आहेत ते आपलं कौल देत आहेत. आपण काही मतदारांसोबत खरं तर बोलण्याचा प्रयत्न करूया. अनेक कारणांनी ही निवडणूक हे रंगलेली आहे. काय मुद्दे घेऊन किंवा काय विचार करून मतदान करताय?
खरं तर शिक्षकांचे प्रश्न जे आहेत ते प्रलंबित प्रश्न मार्गी लागावेत, एक अभ्यासू उमेदवार शिक्षकांचा प्रतिनिधी म्हणून त्या ठिकाणी जावेत या दृष्टिकोनातनं आम्ही सगळ्यांनी बघितलेलं आहे.
तर आणखीन काही मतदार आहेत माझ्यासोबत. खरं तर नाशिक जिल्ह्यामध्ये सर्वाधिक मतदार आहेत. काय विचार घेऊन तुम्ही मतदान करताय?
सर्व शिक्षकांचे जे काही प्रश्न आहेत तर ते मार्गी लावावे. जुनी पेन्शन योजनापासून जे नवीन टेम्पररी तात्पुरत्या स्वरूपातले जे काही लोक आहेत तर त्यांना कंत्राटी पद्धत थोडे बंद वगैरे करून त्यांना नियमित शासकीय सेवेत नियमित केले पाहिजे. आणि अशा याच्यासाठी जे आमदार लढतील किंवा अभ्यासू व्यक्तिमत्व पाहिजे.
तर अशा पद्धतीचे वेगवेगळे प्रश्न आहेत. या सगळ्या प्रश्नावरती विचार करून मतदार जे आहेत ते आपलं कौल देणार आहेत. त्यामुळे आज मतदार कुणाला कौल देतात हे बघणं महत्वाचं असणार आहे. किरण गोटूर, Jai Maharashtra News, नाशिक.
नाशिक शिक्षक मतदारसंघातील लढत पाहूयात ग्राफिक्सच्या माध्यमातून. शिभाटाकडून संदीप गुळवे, शिवसेनेकडून Kishor दराडे, राशपकडून Mahendra Bhavsar.